आदू, कशी झाली आहे?
मस्तच आई. हम्म.
नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मँगो मस्तानी बनवणार आहोत. कडाक्याचा उन्हाळा सुरू आहे आणि अशा कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड काहीतरी हवं असतं आणि आपल्या मुलांचं लक्ष शक्यतो आईस्क्रीमकडे असतं. त्यांना थंड आईस्क्रीम, थंड शेक हवा असतो. तर आज आपण एकदम मस्त पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागतो असा मँगो मिल्कशेक किंवा याला आपण मँगो मस्तानी असं सुद्धा बोलू शकतो. तुम्ही पाहिलंच असेल, माझ्या तर मुलीला ही मँगो मस्तानी किंवा मँगो शेक हा फार आवडलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील मुलांना, अगदी मुलेच काय घरातील मोठे लोक सुद्धा आवडीने पितील एवढा टेस्टी बनतो. आणि तुम्ही पाहू शकता एवढी टेस्टी आणि मस्त दिसते की पटकन हो ग्लास दिसता क्षणी उचलून ही मस्तानी प्यावीशी वाटतेय. तर ही मस्तानी बनवायला फार सोपी आहे. लगेचच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर पहा, आपली मँगो मस्तानी किंवा मँगो शेक किंवा मँगो क्रीम बनवून घेण्यासाठी इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मँगो घ्यायचा आहे, म्हणजे आंबा घ्यायचा आहे. तर इथे मी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. इथे मी एक वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. आता हो या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये दूध घालून घेऊयात. तर इथे मी एक पेला भरून थंडगार दूध घेतलेलं आहे. दूध हे गरम किंवा कोमट नसावं, ते थंडगार असल्यास मस्तानी फार छान लागते. त्यामुळे इथे मी थंडगार असं दूध घेतलेलं आहे. इथे हे जे दूध आहे ते कच्चं वापरायचं नाहीये. आपण दूध गरम करून ते थंड झाल्यावर फ्रीजला ढकलतो, ते थंड दूध इथे मी वापरलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊयात. तर इथे पहा, मी एक छोटी वाटी म्हणजेच तीन ते चार चमचे साखर घालतीये. तुमचा जो आंबा आहे तो गोड किंवा आंबट आहे याच्यानुसार तुम्ही साखर ॲडजस्ट करून घ्यायची आहे. यानंतर इथे पहा, मी एक चमचा बटरस्कॉच आईस्क्रीम घेतलेला आहे. तुम्हाला वेनेला फ्लेवर आवडत असेल तरी तुम्ही तो घातला तरी चालेल. माझ्याकडे हे अवेलेबल होतं त्यामुळे मी हे घालतेय. आणि इथे हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आईस्क्रीम घालायचं नसेल फक्त दूध घातलं तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे आता मिक्सरला फिरवून घेऊयात आणि छान अशी स्मूदी बनवून घ्यायची आहे. तर इथे पहा, हो मँगोचा शेक किंवा मँगो स्मूदी आपली तयार आहे. आपल्याला आमरस बनवायचा नाहीये, अशा प्रकारे स्मूदी बनवून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी स्मूदी झाली आहे. कलर सुद्धा फार अप्रतिम आलाय आणि याच प्रकारे ती टेस्टला सुद्धा फार छान लागणार आहे. इथे आता आपली स्मूदी तयार आहे. आता आपण लगेचच आपलं मँगो मस्तानी बनवून घेऊयात. तर इथे पहा, मी एक ग्लास घेतलेला आहे. आता या ग्लासमध्ये सगळ्यात अगोदर तळाला आपण मँगोचा पल्प घालून घेऊयात. तर थोडासा म्हणजे एक चमचाभर मँगो पल्प मी याच्यामध्ये घालून घेतेय. हो जो मँगो पल्प आहे तुम्ही असे छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घेतलेला आहे. मँगो पल्प घालून घेतल्यानंतर आता ही जी मँगो स्मूदी आहे ती आता या ग्लासमध्ये घालून घेऊयात. तर पहा, अप्रतिम अशी स्मूदी बनलेली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय, मस्त.
तर इथे पहा, मी ग्लास भरून ही स्मूदी घातलेली नाहीये, पाऊण ग्लासच घेतलेली आहे. आणि आता स्मूदी भरल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा आईस्क्रीम घालून घ्यायचंय. तर मी एक ते दोन चमचा याच्यामध्ये बटरस्कॉच आईस्क्रीम घालून घेते. जसं की मी सांगितलं, तुम्ही इथे बटरस्कॉच किंवा वेनेला आईस्क्रीम सुद्धा वापरू शकता. आईस्क्रीम घालून झाल्यानंतर याच्यावरून पुन्हा एकदा आपण ही मँगोची स्मूदी आहे ती घालून घेऊयात. आणि याच्यावरून आता हो मँगो पल्प आहे तो घालून घ्यायचा आहे. मस्त. याच्यामध्ये मी एक स्ट्रॉ घालते, तुम्ही चमच्याने किंवा स्ट्रॉने कशाने सुद्धा ही पिऊ शकता. मस्त. आता हो जो ग्लास आहे तो तुम्ही असा सुद्धा सर्व करू शकता किंवा हो ग्लास थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. जसं तुम्हाला हवं असेल तसे तुम्ही ही स्मूदी पिऊ शकता, मस्तानी पिऊ शकता. मस्त. तर तुम्ही पाहिलंच असेल, अगदी सोपं आहे हे मस्तानी बनवणं. तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता आणि साहित्य सुद्धा फार कमी आहे. इथे आता पहा, आपली सुपर टेस्टी अशी मँगो मस्तानी, मँगो शेक किंवा मँगो क्रीम तयार आहे. एकदम टेस्टी लागते, चवीला भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी किंवा घरातल्या मोठ्यांसाठी अशी ही मँगो मस्तानी या उन्हाळ्यामध्ये एकदा तरी ट्राय करून पहा. तुम्हाला जो व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान यम्मी टेस्टी रेसिपी बरोबर. धन्यवाद.
आदू,
काय? ये.
आदू, कशी झाली आहे?
मस्तच आहे. हम्म.